मुळात सर्वात आधी मी आज नाताळाच्या पूर्वसंध्येला आमच्या देशवासियांना, पंतप्रधानांना, राष्ट्रपतींना, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वेसर्वा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांना, आमचे प्रदेश अध्यक्ष माननीय शशिकांत शिंदे साहेबांना, सुप्रियाताई सुलेंना आणि इतर सर्व नेत्यांना, आमच्या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना मी नाताळानिमित्त आज इथून आझाद मैदान येथून शुभेच्छा देतो आहे. आणि शुभेच्छा देताना माझी काही प्रतिक्रिया आहेत, मी ते व्यक्त करण्यास इच्छुक आहे. तर आपल्या माध्यमातून मी देशवासियांना आणि सर्व ख्रिस्ती बांधवांना नातालनिमित्त शुभेच्छा देतो. कारण आज मी इथं आझाद मैदानाला 13वा दिवस आहे माझ्या धरणं आंदोलनाला. आंदोलन करत असताना जे ख्रिस्ती बांधव नाताळाच्या सणानिमित्त सण साजरा करत आहे, त्यांच्यासाठी मी माझे काही मनोगत आहेत ते व्यक्त करण्यास इच्छुक आहे. मुळात नाताळ हा ख्रिस्ती समाजाचा लय मोठा सण असतो, अख्ख्या देशात नव्हे तर अख्ख्या जगभरात. आणि नाताळ हा प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्म असल्याचा एक मोठा सण आहे आणि देश आणि दुनिया प्रभू येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस साजरा करत असतात. दरवर्षी हा कार्यक्रम लय जोरात होत असतो. मुळात ख्रिस्ती धर्माचा मूळ आधार जो आहे तो प्रेम, आपुलकी आणि आपल्यापणाचा भाईचारा जो असतो त्याच्यावरती निर्धारित आहे. बायबल पण तेच शिकवतो, प्रेम, आपुलकी आणि आपसात प्रेम. आणि त्यापेक्षाही मोठी गोष्ट एक मला सांगण्यास भाग पडत आहे की आज जो ख्रिस्ती समाजाचा अस्तित्व आहे टिकून, तो निव्वळ आमचे जे ख्रिस्ती समाजाचे पूर्वज होते, ज्यांनी समाजासाठी त्याग केलं, अनेक चांगले कामं केले, शाळे निर्मिती केले, कॉलेजेस निर्मिती केले, दवाखाने निर्मिती केले, यामुळे आज समाजाचं अस्तित्व टिकून आहे.
तर मी आमच्या समाजाच्या, ख्रिस्ती समाजाच्या ह्या पिढीकडून अशी अपेक्षा करतो की त्यांच्यामध्येही अशी भावना निर्माण व्हायला पाहिजे, ज्याच्यामुळं चांगले कामं होतील, समाजहिताचे काम होतील, आपसातलं प्रेम वाढण्यामध्ये त्यांनी योगदान दिलं पाहिजे, समाजाचा हित जपलं पाहिजे, समाज बांधवांचं हित जपलं पाहिजे, आपापसात प्रेम वाढवलं पाहिजे. या नाताळानिमित्त मी त्यांना हा संदेश देण्यास इच्छुक आहे. त्याचबरोबर जो आमच्या पूर्वजांनी जे अस्तित्व बनवून ठेवलेलं आहे तो अस्तित्व टिकवायचं असेल तर आपसातले मतभेद बाजूला ठेवून ख्रिस्ती समाजाच्या लोकांनी आपसात प्रेम करावा, एकमेकाला सहकार्य करावा आणि देशामध्ये आणि दुनियामध्ये ख्रिस्ती समाजाचं एक वर्चस्व निर्माण करण्यामध्ये त्यांनी आपलं योगदान द्यावं. आज या आंदोलनाच्या ठिकाणी येऊन मी आमच्या देशवासियांना आणि ख्रिस्ती बांधवांना परत एकदा नातालाच्या शुभेच्छा देतो.